नमस्कार. सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बऱ्याच बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता तुम्हाला हे पैसे मिळाले आहे का, तसेच कोणाकोणाला हे पैसे हवे आहेत त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. आपण लाईव्ह बघू शकतो की कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहेत. तर बघा, आपण त्या बँकेची नावं बघणार आहोत. ज्या ज्या बँकांमध्ये जे आहे तर ते पैसे सुरुवातीला जमा झालेले आहेत त्या बँकांची सर्वांची नावे आता आपण पाहणार आहोत. तसेच सर्व तहसील कार्यालयाची देखील नावे पाहणार आहोत, ज्या ज्या तहसीलमधून हे पैसे वाटप करण्यात आलेले आहे. चला तर वेळ न गमावता आपण बघूया. तर बघा, अमरावती कोऑपरेटिव्ह बँक, अमरावतीची जी कोऑपरेटिव्ह सोसायटीची बँक आहे तर त्यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. अमरावती कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये ज्या ज्या बहिणीचं खातं आहे तर त्यांना आज 8:48 पैसे जे आहेत तर ते जमा झालेले आहेत. याच्यामध्ये बघा, यामध्ये प्रामुख्याने अचलपूर कोऑपरेटिव्ह बँकेची जी शाखा आहे, अचलपूर शाखा यामध्ये, त्यानंतर अमरावती, त्यानंतर अंबेजोगाई, त्यानंतर पुढील जे आहे ते चांदूर रेल्वे, त्याचबरोबर चांदूर बाजार आणि चिखलदरा या कोऑपरेटिव्ह बँकेच्या शाखेमध्ये, म्हणजे जे अमरावती विभागातील या कोऑपरेटिव्ह बँकेच्या ज्या शाखा आहेत तर या शाखांमध्ये जे आहे तर ते पैसे सध्या जमा करण्यात आलेले आहे. आपण लाईव्ह बघू शकतो की या बँकांमध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, आता पुढची बघूया आपण. ठीक आहे, पुढच्या कोणत्या कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये जमा करण्यात आलेले आहे ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा, पुढील जे आहे तर ते गडचिरोली विभागातील जे कोऑपरेटिव्ह बँका आहेत या बँकांमध्ये देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे जे आहेत तर ते वितरण करण्यात आलेले आहे. यामध्ये माहिती समोर येते अहेरी जे गडचिरोली विभागातील गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी कोऑपरेटिव्ह बँक आहे त्या बँकेमध्ये DCC bank, ठीक आहे, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक, तर यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. यामधली प्रमुख शाखा जी आहे तर अहेरी, त्यानंतर आरमोरी, त्यानंतर पुढील जे आहे ते भामरागड, चामोर्शी, तसेच पुढील जे आहे तर ते धानोरा आणि एटापल्ली, त्याचबरोबर गडचिरोली त्यानंतर कुरखेडा, तसेच पुढील जो तालुका आहे तो आहे सिरोंचा. तर बघा, इतक्या तालुक्यांची माहिती जी आहे तर ती आपल्यापर्यंत आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या गडचिरोली विभागातील कोऑपरेटिव्ह ज्या बँका आहेत तर त्या बँकांमध्ये, वरील बँकांमध्ये लाडक्या बहिणींना जे आहे तर ते पैसे मिळालेले आहेत. अशा बाकीच्या बँकांची देखील माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला पैसे मिळाले आहे की नाही हे पटापट तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. तर बघा, आता पुढील ज्या बँका आहेत त्या देखील आपण पाहणार आहोत, तसेच त्या विभागाची देखील माहिती आपण पाहणार आहोत. ठीक आहे. आता बघा, बुलढाणा विभागामध्ये, बुलढाणा जो विभाग आहे त्यामध्ये देखील बऱ्याच व्यक्तींना जे आहे तर ते बऱ्याच बहिणींना पैसे मिळालेले आहे. ठीक आहे. आता बुलढाणा विभागामध्ये बघा कोणकोणत्या बँका येतात. प्रामुख्याने बुलढाणा जिल्ह्यातील ज्यांच्याकडे SBIचे खाते आहे, बुलढाण्यामध्ये ज्यांच्याकडे SBIचे खाते आहे त्यांना सुरुवातीला जे आहे तर ते पैसे मिळालेले आहे. तसेच महाराष्ट्र बँक ज्यांच्याकडे आहे बुलढाणा विभागातील त्यांना देखील पैसे जे आहे तर ते मिळालेले आहे. आता बघा, बुलढाणा विभागातील इंडियन पोस्ट पेमेंट बँक या खात्यामध्ये देखील पैशाचे वाटप केल्या गेले आहे. ठीक आहे. इंडियन पोस्ट पेमेंट बँक यामध्ये देखील तुम्हाला पैसे आलेले आहेत. ठीक आहे. साकोली तालुक्यातील कोऑपरेटिव्ह बँक, बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे तर या बँकेमध्ये ज्यांचं खातं आहे साकोली तालुक्यामध्ये तर त्यांना देखील पैसे आलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढील बघूया. पुढील जो आहे तर तो लखांदूर तालुका. लखांदूर तालुक्यामध्ये बघा, हा जो विभाग आहे हा भंडारा विभागामध्ये येतो आणि भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या मध्यवर्ती बँकेच्या लखंदुरी तालुक्याच्या शाखेमध्ये जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे, अशी माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. ठीक आहे. लखंदुरी तालुक्याचीच फक्त माहिती भंडाऱ्यामधली प्राप्त झालेली आहे, बाकीची माहिती प्राप्त झालेली नाही. त्यानंतर बघा, पुढील जो आहे तर तो आहे पुढील तालुका आहे परळी. परळी तालुक्याच्या मध्यवर्ती बँकामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तसेच Indian post payment bank, Indian post payment bank, bank of India आणि बँक ऑफ महाराष्ट्र अशा 4 बँकांमध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत तर ते खात्यामध्ये आलेले आहे, अशी माहिती आमच्यापर्यंत प्राप्त झालेली आहे. ठीक आहे. आता बघा, पुढील जो तालुका आहे त्यामध्ये आहे पातोडा तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त बँक ऑफ इंडिया तसेच SBI या दोन बँकांमध्येच पातोडा तालुक्यामध्ये सध्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे जे आहेत तर ते प्राप्त झालेले आहेत. पातोडा तालुक्यामधून कोण कोण श्रोता आहेत, लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर कमेंट करायची आहे. तुम्हाला पैसे हवेत की नाही ते देखील लवकरात लवकर पटापट कमेंट करून सांगा. ठीक आहे. आता बघा पुढील जो तालुका आहे त्यामध्ये बघूया कोणकोणत्या बँकांमध्ये पैसे आलेले आहेत. तर ते आहे बदलापूर. बदलापूरची जी महाराष्ट्र बँकेची शाखा आहे, मेन शाखा, तसेच बदलापूरच्या जेवढ्या काही शाखा आहेत तर तेवढ्या शाखांमध्ये देखील पैसे जे आहेत तर ते वितरण करण्यात आलेले आहे. बदलापूर महाराष्ट्र बँकेच्या भगिनींना पैसे जे आहेत तर ते मिळालेले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघूया जिवती तालुका. जिवती चंद्रपूर विभागामध्ये येतो आणि जिवती तालुक्याच्या कोऑपरेटिव्ह बँक तसेच SBI आणि महाराष्ट्र बँक आणि इंडियन पोस्ट पेमेंट बँक या 4 ते 5 बँकांमध्ये चंद्रपूर विभागातील जिवती या तालुक्यामध्ये पैसे जे आहेत तर ते जमा करण्यात आलेले आहेत. हां, तर आपण बघू शकतो जिवती. त्यानंतर आता भद्रावती बघूया आपण. भद्रावती विभागातील महाराष्ट्र बँक, SBI तसेच बँक ऑफ बडोदा आणि कोऑपरेटिव्ह बँक, चंद्रपूर जिल्ह्याची जी मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँक आहे तर त्या बँकेमध्ये भद्रावती तालुक्यामध्ये महाराष्ट्र बँकेमध्ये, SBI बँकेमध्ये ज्यांचं खातं आहे तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे वितरित केले गेले आहे. ठीक आहे. ABP असं आधार पेमेंट सर्व्हिस ABPS नावाने तुम्हाला पैसे आलेले असतील. पटापट भद्रावती तालुक्यातील बहिणींनी खातं जे आहे तर चेक करायचं आहे आणि आपल्याला सांगायचं आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे भद्रावती तालुक्यासाठी. ठीक आहे. आता बघा पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आपण मानतो आणि त्या तालुक्यामध्ये देखील पैसे जे आहे तर ते जमा झालेले आहे. ठीक आहे. तो तालुका आहे पुढील तालुका जो आहे तर तो आहे सिंदखेड. सिंदखेड राजा या विभागामध्ये देखील कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पैसे जमा झालेले आहे अशी माहिती सध्या तरी समोर येते आहे. तर कुणाचं खातं कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आहे सिंदखेड राजा, तर त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायची आहे. ठीक आहे. आता बघा यवतमाळ कोऑपरेटिव्ह बँक, यवतमाळ मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँक जी सोसायटीची बँक आहे तर या बँकेमध्ये बघा उद्याला ट्रान्झॅक्शन होणार आहे. उद्याला सायंकाळपासून ट्रान्झॅक्शन होईल अशी माहिती जी आहे तर ती समोर येते आहे. तर कुणाकुणाचं खातं यवतमाळ मध्यवर्ती बँकेमध्ये आहे त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. पुढे बघा वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट समुद्रपूर या तालुक्यातील महाराष्ट्र बँक आणि bank of Baroda, central bank of India या खात्यामध्ये ज्यांचं खातं आहे तर त्यांना पैसे वितरित केल्या गेले आहे, अशी माहिती सध्या तरी समोर येते आहे. ठीक आहे, असं नाही की बाकीच्या लोकांना पैसे मिळणार नाही, परंतु ते बँकेचे सर्व्हर आणि बाकी सर्व गोष्टींवरती डिपेंड असते, त्यामुळे तुम्हाला देखील पैसे मिळेल. पण सध्या तरी वरील बँकांना पैसे जे आहेत तर ते मिळालेले आहेत, म्हणजे वरील जे लाभार्थी आहेत तर त्यांना वरील लाभार्थ्यांना पैसे मिळालेले आहेत. ठीक आहे, आता बघा पुढील जे आहे तो आहे औसा. औसा तालुक्यातील जवळजवळ सर्वच बँकांच्या खात्यामध्ये पैसे वितरित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, औसा तालुका. ठीक आहे, औंढा जे औंढा नागनाथ विभाग आहे तर त्यामध्ये कोऑपरेटिव्ह बँकेला प्रथम प्राधान्य देण्यात आलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँक ज्यांची आहे तर त्यांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे भगिनींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे औंढामध्ये. ठीक आहे, हिंगोली विभागातील. आता हिंगोली विभागातील बाकीच्या तालुक्यांची माहिती जी आहे तर ती सध्या तरी प्राप्त झालेली नाही, आम्ही लवकरात लवकर प्राप्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. ठीक आहे, आता बघा पुणे विभागामध्ये पुणेमध्ये बघा तर बारामतीमध्ये जवळजवळ सर्वच बँकांच्या खात्यामध्ये पैसे वितरित करण्यात आलेले आहे. कशामध्ये? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पुणे विभागात पुणे मध्यवर्ती बँक असेल, पुणे कोऑपरेटिव्ह सोसायटीची बँक आहे, त्यानंतर महाराष्ट्र पुण्याची बँक आहे महाराष्ट्र बँक, त्यानंतर बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ इंडिया आहे, सेंट्रल बँक आहे, अशा पंजाब नॅशनल बँक आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, अशा सर्वच बँकांमध्ये पुणे विभागामध्ये पैसे जे आहे तर ते वितरित करण्यात आलेले आहे, अशी सध्या तरी माहिती उपलब्ध झालेली आहे. ठीक आहे, आता बघा पुढील विभाग आहे तो म्हणजे बीड. बीडच्या बँक ऑफ महाराष्ट्र खात्याला प्रथम प्राधान्य देण्यात आलेलं आहे. म्हणजेच आम्ही चौकशी केली असता ज्यांचं खातं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये बीड विभागामध्ये आहे तर त्यांना सर्वात आधी जे आहे तर ते पैसे मिळालेले आहे. ठीक आहे, अमरावती विभागाचं देखील आपण सांगितलं की अचलपूर आणि इथे अमरावतीमध्ये अचलपूर आणि चिखलदरा याच्या कोऑपरेटिव्ह बँकांना पैसे वाटप करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, यवतमाळ विभागातील केळापूर तालुक्याला उद्या पैसे वाटप केले जाणार आहेत. उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत तर ते येणार आहेत. तर भगिनींनो, तुम्ही कुठल्या तालुक्यातून आहात पटापट आपल्याला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमची जी तालुक्याची माहिती आहे तर ती आपण मिळवू शकू. एवढंच नव्हे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेशी संबंधित जर काही प्रश्न असतील तर तुम्ही थेट प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. इथे कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये एक दुसरं ऑफिशियल चॅनल आहे त्याची लिंक आहे, तसेच आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे, व्हॉट्सॲप चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम, ट्विटर आणि फेसबुकची लिंक आहे. त्याला फॉलो करून देखील तुमचे प्रश्न थेट आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की बऱ्याच महाराष्ट्रातील जवळजवळ सर्वच तालुक्यांमध्ये हे पैसे वितरण जे आहे तर ते सुरू झालेलं आहे, परंतु अद्याप पूर्ण तालुक्यांच्या पूर्ण भगिनींकडे पैसे आलेले नाही. तर ते कसे पैसे येतील ते आपण पुढे पाहतच राहणार आहोत. ठीक आहे.